नमस्कार, न्यूज प्रारंभच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. आजची बातमी आहे वर्धा जिल्ह्यातून. नवीन परिभाषित अंशदान सेवानिवृत्त वेतन योजना DCPS रद्द करून महाराष्ट्र नागरिक सेवा निवृत्ती वेतन जुनी पेन्शन पूर्ववत लागू करण्याबाबत आज दिनांक 2 ऑक्टोबर गांधी जयंती दिवशी पायदिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. शिक्षक नेते Ajay Bhoyar यांच्या मार्गदर्शनाखाली या दिंडीचं नियोजन करण्यात आलं होतं. शासनाने ज्या सर्वांना नियम सरकारच लागू करावा, आमदारांना पेन्शन देऊ करतात, मात्र या ठिकाणी शिक्षकांना 2005 पासून नवीन परिभाषिक अंशदान निवृत्ती योजना लागू करण्यात आलेली आहे. हे निषेधार्ह आहे. याच्या निषेधार्थ वर्धा येथे पायी दिंडीचं आयोजन सेवाग्राम येथे करण्यात आलं होतं. पाहूया सविस्तर वृत्त.
शिक्षक मित्रांनो, आज आपण जुन्या पेन्शन मागणीच्या करता याकरता जमलेलो आहोत आणि शासनाकडे वारंवार आपण निवेदन देऊन देखील 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी लागलेले माझे काही शिक्षक आणि त्यानंतर लागले माझे शिक्षक, त्यांना शासनाने 10 जुलै 2020च्या नियमबाह्य, घटनाबाह्य अधिसूचनेच्या आधारे जे पेन्शन नाकारलेली आहे, त्या अधिसूचनेचा धिक्कार करण्याकरता राज्यातील समस्त माझ्या शिक्षक बंधू भगिनींना जुनी पेन्शन मिळावी या एका न्याय मागणीसाठी आपण आज या ठिकाणी जमलेलो आहोत. आज परमपूज्य महात्मा गांधी यांची 151वी जयंती आहे आणि म्हणून महात्मा गांधीच्या या अहिंसेच्या मार्गाने आपण त्या महात्मा गांधीजींच्या पुतळ्याला स्मरण करून आपण सेवाग्राम आश्रम सेवाग्राम इथे आपली पायी दिंडी आज आपण नेत आहोत. मित्रांनो, कल्पना असेल की 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी लागलेले पण ज्यांची शाळा 100% अनुदानावर नव्हती असे राज्यातील अजूनही 30,000 शिक्षक कर्मचारी विना पेन्शन काम करत आहेत. त्यांना अजून कुठलीही पेन्शन मिळाली नाही. सेवानिवृत्तीनंतर त्यांना एक खडखुडी मिळाली नाही. असे असताना शासनाने पुनश्च 1 नोव्हेंबर 2005 नंतर लागलेले राज्यातील समस्त माझे शिक्षक कर्मचारी विनावेतन काम करत आहे. प्रश्न असा आहे की या आपल्या भारताच्या राज्यघटनेमध्ये समान न्याय तत्वाचं धोरण आहे. जर तुम्ही 1 नोव्हेंबर 2005 ला जर पेन्शन बंद केली, या राज्यातले जे लोकप्रतिनिधी आहे त्यांची पेन्शन सुरू का? जर कायदा म्हणते, घटना म्हणते की समान न्याय तत्व असले पाहिजे, त्या समान न्याय तत्वाच्या आधारावरती जर पेन्शन नाकारायची होती तर या राज्यातील समस्त शिक्षक कर्मचाऱ्यासोबत जे लोकप्रतिनिधी आहे, जे आमदार आहे, जे मंत्री आहे, त्यांची पण पेन्शन शासनाने नाकारायला पाहिजे होती. पण एकीकडे जो माझा शिक्षक कर्मचारी वयाचे 58 वर्षापर्यंत राबतो त्याची पेन्शन आपण काढून घेतली आणि समस्त फक्त 5 वर्षाकरता सत्ता भोगणारे माझे लोकप्रतिनिधी यांना मात्र जुन्या पेन्शनचा लाभ मिळत आहे. हे निषेधार्ह आहे, हे आम्ही खपवून घेणार नाही. आणि म्हणून एक गांधीजींच्या तत्वाच्या आधारे एक अहिंसेच्या मार्गाने शासनापर्यंत हा मेसेज देण्याकरता 10 जुलै 2020 ची जी घटनाबाह्य अधिसूचना शासनाने प्रकाशित केलेली आहे त्याचा धिक्कार करण्याकरता, निषेध करण्याकरता आपण या ठिकाणी शासनाचा निषेध करण्याकरता या ठिकाणी आपण एक दिंडीचं आयोजन केलेलं आहे. आणि म्हणून त्या दिंडीच्या निमित्त उपस्थित सर्व मराठी तक्रार निवारण समितीचे माझे समस्त शिलेदार, सर्व माझे शिक्षक, त्या सर्वांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. आणि जोपर्यंत या राज्यातील समस्त शिक्षक कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन हा त्यांचा हक्क आहे, जोपर्यंत प्राप्त करून देणार नाही तोपर्यंत हा लढा आपला संपणार नाही. शेवटच्या क्षणापर्यंत जोपर्यंत पेन्शन मिळत नाही तोपर्यंत हा आपला लढा सुरू राहणार आहे. फक्त एकच अर्थ हा आहे, सर्वांनी एक संघ राहायचं आहे, गटागटात राजकारण बंद करायचं आहे, कारण की हा आपला पोटाचा प्रश्न आहे, आपला भविष्याचा प्रश्न आहे. म्हणून जोपर्यंत ही पेन्शनची मागणी मान्य होत नाही तोपर्यंत हा आपला लढा असाच सुरू राहणार आहे. म्हणून या निमित्तानं या गांधीजींना, महात्मा गांधींना स्मरण करून शासनाला साकडे घालतो की या राज्यातील माझे समस्त शिक्षक कर्मचारी या सर्वांना तो 1 नंबर 5 पूर्वी लागलेला असो की 1 नंबर 5च्या नंतरचा असो, सर्वांना जुनी पेन्शन मिळालीच पाहिजे, सर्वांना जुनी पेन्शन मिळाली पाहिजे, तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. अशी आजचा हा या महात्मा गांधींना स्मरण करून या प्रसंगी करतो. आणि आपण आता आपल्या या दिंडीला या ठिकाणी सुरुवात करूया.
एकच मिशन, एकच मिशन.
आमदार खासदार तुपाशी, आमदार खासदार तुपाशी. आवाज दो! आवाज दो!